आपलं स्वागत आहे News Lokshahi Bharat Today मध्ये. मी आज आहे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील धर्मापुरी या गावामध्ये. या गावाचं खास वैशिष्ट्य असं की इथे एक भुईकोट किल्ला आहे आणि या भुईकोट किल्ल्याची जर अवस्था पाहिली तर अतिशय अशी दुर्दम्य अवस्था या किल्ल्याची झालेली आहे आणि या किल्ल्याकडे प्रशासनाने, शासनाने आणि संबंधित विभागाने पूर्णपणे आजवर दुर्लक्ष केल्याचे देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुळात हा किल्ला हा भुईकोट किल्ला असून या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की या किल्ल्याच्या तटभिंतीवरती वेगवेगळ्या शिल्पकला आहेत, ज्या की भारतातील पुरातन शिल्पकलेचे उत्तम उदाहरण आहेत. या शिल्पकलेमधून आपल्या भारतीय भारतीय संस्कृतीचा एक छानसा असं अ, नमुना आपल्याला या किल्ल्याच्या तटभिंतीवर पाहायला मिळणार आहे. तसेच या किल्ल्याला नऊ असे अ, बुरुज आहे आणि या किल्ल्याच्या आजूबाजूला छानसा असा एक तलाव देखील आहे आणि त्याच्या पश्चिम बाजूला छान असं एक डोंगर आहे आणि हिरवी हिरवीगर झाडी त्या डोंगरावर आपल्याला पाहायला मिळते. या किल्ल्याच्या बाबतीत विशेष म्हणजे या हा किल्ला हा भारतीय वास्तुकलेचे अतिशय उत्तम उदाहरणं या किल्ल्यांच्या भिंतीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्या दरवाजावर देखील अ, अतिशय चांगल्या पद्धतीचे शिल्पकला कला आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर मी विनंती करेन सरांना की ते दृश्य झूम करून दाखवावे. हे जे आपल्याला दिसणारं दृश्य आहे हे अलीकडच्या काळातलं आहे. अ, ज्या शिल्पकलेच्या बाबतीत आपण बोलत आहोत ती शिल्पकला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला दाखवणार आहोत, ते आपण पाहूयात. ज्या शिल्पकलेच्या बाबतीत आपण बोलत होतो त्या शिल्पकलेचे जे उदाहरण आहेत ते माझ्या पाठीमागं अम, पाहू शकता आपण. या ठिकाणी जे हे जे शिल्प दिसतंय आपल्याला, हे शिल्प जे आहे हे ध्यानस्थ अवस्थेत बसलेले अ, प्राथमिकदृष्ट्या तर असं दिसतं की हे गौतम बुद्ध असतील आणि त्याच्यावरती जे दोन शिल्प वरच्या शिल्पमध्ये दिसतात एक आणि या ठिकाणी बघता तर तिथेही ध्यानस्थ अवस्थेतील बौद्ध बौद्ध प्राथमिकदृष्ट्या आपल्याला दिसत आहेत. आणि जी एकंदरीत वेरूळ अजिंठा ले ज्या प्रक पद्धतीच्या लेण्यावर आपले कोरीव काम आहे त्याच पद्धतीचं काम देखील या तटभिंतीवर दिसत आहे. त्याबरोबर सरांना विनंती करतो, सर आपण हे जे दा दरवाजे आहेत, हे एक इथे खूप मोठा हा हॉल आहे आणि हॉलच्या ज्या खिडक्या आहेत या खिडक्यावरचं जे नक्षीकाम आपण पाहत आहे हे या ठिकाणी हे पाहत आहे ते ये हे जी प हा पॅटर्न जो दिसतोय आपल्याला नक्षीकामाचा, हा पूर्ण पॅटर्न अजिंठा वेरूळ ज्या ज्या रे लेणी आहेत त्या लेणीप्रमाणेच हे अ, कोरीवकाम दिसते. मी सरांना विनंती करतो, सर तुम्ही या दरवाजेकडे पण या.
हा दरवाजा जर आपण पाहिला, या किल्ल्याचा जो हॉल आहे हे यामध्ये हे जे नक्षीकाम दिसतंय हे पूर्ण जी ही कला आहे हे अस ह्याच पद्धतीचं नक्षीकाम जे वास्तुशिल्पाचं जे उदाहरण आहे ते वेरूळ अजिंठा या लेणीसारखंच आहे. सर तुम्ही मा इकडे या सर, तर मी विनंती करतो सरांना, बरेच काही असे सिम्बॉल जे आहेत हे किल्ल्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये देखील दिसत आहेत आपल्याला. ते एक तुम्ही या ठिकाणी आपण पाहता हे हे शिल्प जे आहेत म्हणजे किल्ल्याच्या ठिकाणी हे जे शिल्पकला आहे हे शिल्प आहेत आणि सरांना व वरती पण या ठिकाणी पण हे दिसते. हा जो शिल्पकलेचा जो पॅटर्न आहे हा बऱ्याच अंशी अजिंठा वेळू वेरूळच्या ज्या लेण्या आहेत त्या पॅटर्नसारखाच आहे. तसेच या ठिकाणी एक शिल्प दिसते, हे हे जे शिल्प दिसते तर असा हे एक सत्य आहे या किल्ल्याच्या बाबतीतलं, जे की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेच्या निदर्शनास आणून देत आहोत. आणि या किल्ल्याचे काही धोंडे देखील निघून पडलेले आहेत, त्यावर देखील काही नमुने आहेत शिल्पकलेचे. तसेच हा जो यापूर्वी मी हॉल दाखवला, या हॉलच्या आतमध्ये देखील काही दगड पडलेले आहेत, त्यावरती देखील शिल्पकलेचे चांगले असे नमुने आहेत. पुन्हा या तटभिंतीवरती पण दिसत आहेत. एकंदरीत हा किल्ला जो आहे भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याच्या बाबतीत अशी ऐतिहासिक माहिती गुगलवरती पण मिळत नाही, म्हणजे ऑथेंटिक अशी माहिती मिळत नाही. परंतु आपण ज्या चॅ आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे दाखवतोय ते यापूर्वी या भागातील नागरिकांनाही माहिती नव्हती. एक प्रयत्न करतोय आपण की या किल्ल्याच्या बाबतीत आणि या <clears throat> नेमकं या किल्ल्याच्या तटबंती भिंतीवर जे वास्तुकला आहेत किंवा जे नमुने आहेत वास्तुकलेचे <clears throat> या माध्यमातून आपण जनतेच्या समोर मांडत आहोत. विशेष बाब अशी आहे, अलीकडच्या काळामध्ये जसं मी मागं बोललो होतो, काही या किल्ल्यावरती म हे झालेलं आहे, दर्गा आहे या किल्ल्यावरती, त्या तटबंदी भिंतीवरती जो बुरुज आहे त्या बुरुजवरती दर्गा आहे आणि तो अलीकडच्या काळातच निर्माण केला गेला असावा असं एक आपल्याला पाहिल्यानंतर लक्षात येतं. त्याबरोबरच या किल्ल्यावरती एक अशी विहीर आहे, खूप खोल विहीर आहे आणि या विहिरीमध्ये देखील आपण एक वास्तुकलेचं या विहिरीच्या दगडावर देखील एक छान पद्धतीचं एक उदाहरण आहे, ते पण सर दाखवतील. धर्मापुरी गावातील नागरिकांशी चर्चा केल्यानंतर या विहिरीबद्दल त्यांनी अशी विशेष माहिती सांगितली आहे की या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही. त्यांनी आजवर ही विहीर कोरडी पाहिलेली नाही आणि नेमकी ही विहीर विहिरीची खोली किती आहे याबाबत कोणालाही अ, माहिती नाही आहे, कारण या विहिरीचा तळच पाहिला नाही. आणि या विहिरीमध्ये एक अ, हे दिसते, सुरुंग पण दिसते, भुयार. सर तुम्ही दाखवा ते नेमकं ते. तर ह्या अशा पद्धतीचा हा किल्ला आहे आणि बऱ्याच इन्फ्लुएन्सरनी आणि ब्लॉगरनी या किल्ल्याबाबत अ, वेगवेगळी माहिती सामाजिक माध्यमावर टाकलेली आहे. पण आपण जे मांडत आहोत हे यापूर्वी अ, म- मांडण्यात आलं नाही आणि नागरिकांच्या समोर देखील आणण्यात आलेलं नाही. या विहिरीच्या बाजूला जी तटबंदी भिंत आहे इथं पण एक छान असं अ, शिल्प आहे. हे सर तुम्ही दाखवा हे शिल्प. अतिशय उत्तम असा उदाहरण असलेला ही किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये भुयारी मार्ग देखील आहे. हा किल्ला जर चांगल्या पद्धतीने डेव्हलप केला तर अ, हा किल्ला पर्यटनासाठी एक अ, आकर्षक ठिकाण देखील बनू शकतो. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, धर्मापुरी, बीड.